जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपला Marathi गेमिंगमध्ये. तर मित्रांनो बघा आता नवीन गेम प्ले कसा होणार आहे. तर आपण आता पोगेटरी मॅपमध्ये उतरू. आता एक बंदा दिसला आपल्याला. आता चल की आपल्या ते मिनी युजी आपल्यापाशी आता चाललं आहे, त्याचा किल होते का नाही पाहू. आता मायाची खटके पाय भुक्कीन मारू लेकाचा भुक्कीत टेंगूट देऊ राहिला तो आपल्याला. तरी काय हरकत नाही, त्याला दाखवून देऊ लेकाला भुक्कीत टेंगूट त्याचा वाला. चल घे कुठं लोकला मायाची खटखट चिरकूट भुक्कीन मारणार होता ना. चल घे दाखवला लेकाला Marathi भावाचा गेम प्ले. चला आपल्याला पाशी कटना सापडला, त्याच्यामध्ये ते गन संपले आपल्या, आता येणं सप सप कापून टाकू लेकाला. चल घे याचा किल घेतला बंदा. आता इकडे लोक माझ्या इकडे पाय दुसरा पण बंदा आला, कुठून आला का माहीत का लेकाचा. अरे बाबा त्याच्यापाशी गन आहे, त्याच्याजवळ काही जाऊ नाही. आता तो आपल्या डोक्यात देईन लेकाचा हेडशॉट डोक्यात घेऊ देईन. चाल येणंच कापलं लेकाला कटराना खापकण्याने. मला मारतो मला मारतो हे घे मग तिच्या मायला. चाल घे दोन तर किल झाले आपल्याला. तर पाहू आता आपण तिकडे जाऊ, आता इथं काही थांबू ना आता. मला तर वाटतं आपला एक गडी मेला आहे, त्याला वाचून टाकू लेकाले. अरे बापा कुठून तरी पाय हा मारतो तर लेकाला आपल्याला बंदा दिसून तर नाही चाल घे चिरकुट भेटला इथे एक डॅमेज दिला लेकाले. तो काय मेला नाही तो पण. अरे बापर माची खटखट कुठून मारता रे, मला तर तिकडेच आहे कुठेतरी लोकून लेकाचे. चल घे भेटला बंदा तो, त्याचा बंदा किल घेऊन घ्या. पहिले HP वाढवली, कुठे गेली किल तर भेटून गेला चुरीचा जागी यार. चुरीचा काय किल भेटला नाही आपल्याला मित्रांनो. अरे बापा पाय हा हा आला कुठून काय माहीत का कुठून येते कामात केलं का जे लॉक केला येले. त्याचा बंदा किल घेऊन घ्या, पहिले HP वगैरे वाढवून घ्या. चल की अरे बापा ते काय हरकत नाही, आपल्याला डॅमेज दिला तर तो किल भेटला आपल्याला. ते इथे एक बंदा तो कुठे गेला दिसणार आला तो भेटला यार. तर मित्रांनो तुम्हाला जर असेच आपल्या Marathi गेम प्ले बघायचे असेल तर तुम्ही आपला Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. बरं नाही आपला Marathi भाषेला सपोर्ट करत नाही, हिंदी चॅनलला सपोर्ट करतात. तुम्ही नक्की आपला Marathi भाषेला चॅनलला नक्की सपोर्ट करा, शेअर करा, ठीक आहे मित्रांनो. म्हणजे इकडे तर मला तर यार लोकेशन भेटली, त्याला डॅमेज दिला, त्याला मरणार आली आहे. कुठून जाऊ काय समजून आला, आपला टीममेट पण लॉक झाला, एवढा डॅमेज देऊन पण मरणार आला. मला तर वाटतं तिकडे जाऊनच फाईट करा जवळ, दुरून काय जमत नाही आपला भजन, जवळून नाही देऊ. चाल गे मर रे चीर चाल गे भेटला लेकाला पळायचा फिक्स लेकाचा लॉन ना.
Triple takedown.
म्हणजे त्याला लेकाला दणका HP की वाढव काही असं तर काही गणगी लुटून घ्या आणि पळा इथून उठून. इकडे पण लोकेशन भेटू राहिले आपल्याला आता, का माहिती किती बंदे आहे किती नाही आता. तर इथं आयत्यावानी बंदे भेटले आपल्याला, पण लेकाचे चिरकुट लोपले काय का लेकाचं मार आता काय हरकत नाही. एक लोक अरे यार हे तर बंदे झाले तर ते बॉम्ब टाकून द्या आणि उडून टाकून लेकाला दोघाले कामात दोन किल भेटते, किती किल भेटतात आपल्याला. हे टाकला बॉम्ब आता तर निंगर बा दाखवू टोन चिरकुट लेकाचे. चालके एक लॉक केला माची खटखटे बा मागून मारतो होता चिरकुट लेकाचा, जाऊ दे तो पण मेला, याचा पण किल भेटला आपल्याला आता. आणि HP की पाहू आता, पाहू आता बाकीचे बंदे कुठे आहेत आता.
याच्यात काय पेटीमध्ये काय तेवढं खास भेटलं नाही आपल्याला. जाऊ दे, हा चिरकुट ड्रॉम लोटतो आहे आपलावाला मित्र. मला तर याच्यात समजा 4-5 बंदी असून का माहीत का वाटत तसंच आहे, कारण की झोन पण लय जवळ येऊ राहिला. म्हणजे मरेल एकाचा त्याच्या पहिला तिकून चला इकून जाऊ आपण. मला तर वाटते बाकीचे पण हिरव्या झालीच असन कोणी कोणी येतं. त्या पाहिजे इकडे दिसू राहिले फाईट करू, इकडे अर्धे इकडे अर्धे. चल गे एक चिरकुट उतरला लेकाचा. चाल अरे धक्कीला मरून लेकाचा पटकन मरून पण नाही राहिला लेकाचा. चल त्याचा किल भेटला आपल्याला, जाऊ दे शांत झाला आपलं मन. यार लोकेशन तर भेटू राहिली यार. चल गे कुठं मारते का मारते का. चल गे आपला टीम मला वाटतं तिकडचा आहे तो. अरे बापरे, आपला टीममेट तर वाचवावं लागेल, कारण की काही करणार त्याला वाचवल्याशिवाय आपल्याला काही दुसरा पर्याय नाही. असे चिरकुटनं आपल्या मित्राला वाचवलं होतं, याला पण वाचून टाकू आपण. ते काय हरकत नाही. पहिला तो ग्लोअर टाकून याला वाचून घेऊ पहिले आपल्या टीममेटल्या. चल गेले वाचवलं. चल गे इकडं फाईट ऐकू गेला. कुठे गेले 4-5 बंदे आहे दिसले. एक भेटला समोर एक. अरे बाप्पा जाऊ ते काय करणार, पहिले लॉक करून घ्या याचा बंदा किल घेऊन घ्या. आपण किल भेटला आपल्याला आता. आणि पाहू आता एक लास्टच राऊंडमध्ये काय होते ते मित्रांनो. अरे यार मला तर वाटते मित्रांनो वरत आहे काय काय गेम प्ले आपणच मारणार आहे काय का. तर मित्रांनो तुम्हाला जर असेच आपल्या Marathi गेम प्ले बघायचे असेल तर तुम्ही आपला Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. बरेच जण हिंदी चॅनलला सपोर्ट करते, आपला Marathi चॅनलला सपोर्ट करत नाही. तर तुम्ही आपला Marathi चॅनल नक्की सबस्क्राईब करा.